नमस्कार मंडळी, राज्य मंत्रिमंडळाची एक महत्त्वपूर्ण बैठक पार पडलेली आहे आणि यामध्ये मुख्यमंत्री त्याचबरोबर अजितदादा पवार, उपमुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे हे सर्व मंत्रीगण उपस्थित होते आणि त्यांच्या उपस्थितीमध्ये एक महत्त्वपूर्ण अशी चर्चा झालेली आहे. नुकसान भरपाईच्या संदर्भात महत्त्वपूर्ण अशी चर्चा झालेली आहे. ओला दुष्काळाच्या संदर्भात नेमकं काय सांगण्यात आलेले आहे या संदर्भात आपण थोडक्यात आणि महत्त्वाची अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. त्याचबरोबर हेक्टरी अनुदान आपल्याला किती मिळणार आहे, 75% जर नुकसान झालं, 70% जर नुकसान झालं, 60% जर नुकसान झालं किंवा जर 100% नुकसान झालं तर त्यासाठी जी काही नुकसान भरपाईची निकष असतील त्या निकषाप्रमाणे शेतकऱ्यांना हेक्टरी अनुदान किती दिलं जात असते या संदर्भात आपण थोडक्यात आणि महत्त्वाची अशी माहिती या चॅनलच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. म्हणजे मी गणेश ठाकरे, कृषी न्यूज या यूट्यूब चॅनलचं आपलं सहर्ष स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर या साईडला काळं बटन दिसेल सबस्क्राईबचं, त्याच्यावरती क्लिक करा. काही कमेंट असेल तेही करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. मंडळी, ज्या अर्थी शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे, विविध पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे, सोयाबीन असेल, तूर असेल, कापूस असेल, केळी असेल, द्राक्ष असेल, अनेक पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं आणि त्यानंतर तलाठी, कृषी अधिकारी तसेच जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून शेती पिकाचे पंचनामे करण्याचा आदेश देण्यात आला होता आणि त्यानंतर विरोधी पक्षांच्या माध्यमातून त्याचबरोबर सत्ताधारी पक्षांच्या माध्यमातून सुद्धा ओला दुष्काळ जाहीर करा अशा पद्धतीच्या मागण्या केल्या जात होत्या आणि त्याचबरोबर शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी द्या, ती सुद्धा लगेच तात्काळ द्या अशा पद्धतीच्या सुद्धा मागण्या केल्या जात होत्या. त्यानंतर मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून एक महत्त्वपूर्ण चर्चा झालेली, एक महत्त्वपूर्ण बैठक पार पडलेली आहे. मंत्रिमंडळाची एक बैठक पार पडल्यानंतर शेतकऱ्यांना ओला दुष्काळापेक्षाही अधिकची मदत दिली जाईल अशा पद्धतीचं आश्वासन मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून देण्यात आलं होतं. पण जर ओला दुष्काळ जर जाहीर झाला तर मग त्या शेतकऱ्यांना नेमका काय फायदा मिळत असतो? जर ओला दुष्काळाचा नेमका फायदा शेतकऱ्यांना काय मिळतो? जर ओला दुष्काळ जर लागू झाला तर मग शेतकऱ्यांचे जे काही मुलं असतील शाळेत, ज्या शेतकऱ्यांना सातबारा आहे किंवा सातबाराच्या आधारे जे काही शेतकऱ्यांचे मुलं शिकत आहेत अशा सर्व शेतकऱ्यांच्या मुलांचे फी माफ केल्या जात असतात. मग 10वी असेल, 12वी असेल, बोर्डाची असेल किंवा इतर काही फी असेल, डॉक्टरी असेल, अनेक काही डिग्री असेल, याच्यासाठी जे काही फी असते ती पूर्ण कॉलेजची फी माफ केली जात असते. त्याचबरोबर कर्जमाफी सारखा संदर्भ किंवा कर्जमाफीचा जो काही प्रश्न असतो तोही मिटवला जात असतो, म्हणजे शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी दिली जात असते. त्याचबरोबर शेतकऱ्यांचं जे काही पुनर्गठन असेल, इतर बँकेचं कर्ज असेल ते पुन्हा उपलब्ध करून देण्यात यावं अशा सुद्धा मागण्या केल्या जात असतात. त्याचबरोबर शेतकऱ्यांना जे काही विविध योजनेचे सबसिड्या दिल्या जातात, म्हणजे पिंगलरचा असेल, ट्रॅक्टरचा असेल, जे काही इतर अनुदान असेल ते तात्काळ वाटप केले जात असतात, अशा सुद्धा सवलती काही माध्यमातून दिल्या जातात.
त्याचबरोबर शेतकऱ्यांचं लाईट बिल असेल, इतर काही योजना असतील, घराचं बिल असेल, हे सुद्धा माफ केल्या जात असते. म्हणजे अनेक शेतकऱ्यांना अनेक योजनेचा लाभ हा दिला जात असतो जर ओला दुष्काळ लागू झाला तर. तर म्हणूनच मग मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून ओला दुष्काळ न लागू करता शेतकऱ्यांना अधिकची मदत दिली जाईल अशा पद्धतीने सांगण्यात आलं. आणि अधिकची मदत म्हणजे नेमकं काय, 8,500 जे काही कोरडवाहू पीक असेल म्हणजे सोयाबीन असेल, तुला असेल, इतर अनेक पिकं असेल, त्या पिकासाठी 8,500चं अनुदान प्रति हेक्टरी हे दिलं जाणार आहे अशा पद्धतीची घोषणा करण्यात आली होती. आणि 2 हेक्टरच्या मर्यादेत हे पैसे दिले जातील अशा पद्धतीचं सुद्धा सांगण्यात आलं होतं. परंतु जर आपलं 1 हेक्टर अनुदान, आपलं 1 हेक्टर जर क्षेत्र असेल तर त्याच्यात जर 70% शेतीचं नुकसान झालेलं असेल किंवा 60% शेतीचं नुकसान झालेलं असेल किंवा आपल्याकडे जर 3 हेक्टर किंवा 4 हेक्टर जमीन असेल तर त्याची आणेवारी काढून म्हणजे 70% जी काही जमीन असेल आपल्याकडं त्याचं अनुदान हे 8,500 प्रमाणे शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केले जात असते. आता एखाद्या शेतकऱ्यांना जर 3 हेक्टर जमीन असेल तर त्याची सरासरी म्हणजे त्याच्याकडे जी काही जमीन असेल त्यातली 70% जमीन जर नुकसान झालेली असेल दाखवल्या जाते, म्हणजे 70%चं जर नुकसान झालं तर त्या 70% प्रमाणे त्या जमिनीची नुकसान भरपाई ही दिली जात असते. आणि वरचे जे काही 30% जमीन असेल त्याचं मात्र नुकसान भरपाईची रक्कम ही दिली जात नाही. मग 2 हेक्टर असेल, 1 हेक्टर असेल, समजा जर काही शेतकऱ्यांकडे 1च हेक्टर जमीन असेल म्हणजे 2.5 एकरच जमीन असेल तर त्याला 8,500 प्रमाणे अनुदानाची रक्कम ही वाटप केली जात असते. परंतु त्यातली सुद्धा जे अनुदान तलाठी यांच्या माध्यमातून किंवा कृषी अधिकाऱ्यांच्या माध्यमातून जे काही सर्वेक्षण केले असतात त्याची आणेवारी काढली जाते. 70% जी काही जमीन असेल त्याचं नुकसान दाखवलं जाते आणि 30% नुकसान भरपाईची म्हणजे 30% ही जमीन चांगली दाखवली जाते आणि 70%च्या जी काही जमीन असेल त्या 70% प्रमाणे आपल्याला 6,000 5,000 रुपयाचं अनुदान हे दिले जाते. आता ते तलाठी त्या ठिकाणचे जे काही नुकसान भरपाईचे आकडे दाखवतात, जे काही मंडळ असेल त्यांच्या माध्यमातून जे काही नुकसान भरपाईचे आकडे दाखवतात त्याप्रमाणे आपल्याला शेतकऱ्यांना नुकसान भरपाई दिली जाते. आता बऱ्याच शेतकऱ्यांच्या केवायसी सध्या सुरू आहेत आणि केवायसी सुरू झाल्यानंतर जे काही रक्कम असेल ती 5,000 6,000 रुपये प्रति हेक्टरचं अनुदान हे शेतकऱ्यांना दिले जात आहे, त्याचं वाटप हे केलं जाणार आहे. आणि त्याचबरोबर ज्या शेतकऱ्यांच्या आता फार्मर आयडीच्या माध्यमातून ज्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून फार्मर आयडी काढलेले आहेत अशा सुद्धा शेतकऱ्यांना ज्या केवायसीच्या याद्या आल्या नाहीत अशा शेतकऱ्यांना फार्मर आयडीच्या माध्यमातून नुकसान भरपाईची रक्कम ही वाटप केली जाणार आहे. अशा पद्धतीची माहिती मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. ओल्या दुष्काळापेक्षा अधिकची मदत करू असंही सांगण्यात आलं होतं, परंतु तसं होताना काही दिसत नाही. जी काही नुकसान भरपाईची रक्कम असेल ही तुटपुंजी अशा पद्धतीची रक्कम शेतकऱ्यांना सध्या वाटप केली जात आहे. अशा पद्धतीचे एक महत्त्वपूर्ण असं अपडेट होतं. नक्की चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. जय शिवराय.